नमस्कार मंडळी, मी Dipali Thorat आणि तुमच्या सगळ्यांचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माझ्या फेसबुक अकाउंट मॉनिटाईजबद्दल सगळी माहिती सांगणार आहे की कसं मी माझं अकाउंट बनवलं, कसं मी त्यावर काम केलेलं आहे आणि कशा प्रकारे माझं अकाउंट मॉनिटाईज झालेलं आहे, किती दिवसामध्ये झालेलं आहे, ह्या सगळ्या गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि व्हिडिओ सुरू करण्याआधीच जर तुम्ही अजून माझ्या चॅनलवरती नवीन असणार आणि तुम्ही जर अजून माझं चॅनल सबस्क्राईब नसणार केलेलं तर नक्की करून घ्या, कारण की तुमचा सपोर्ट हा माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. तर नक्की सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत पहा, कारण की यामध्ये मी अशा सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी सांगणार आहे की ज्या तुमच्यासाठी खूप महत्त्वाच्या ठरू शकतात, की त्या म्हणजे त्यानुसार तुम्ही पण तुमचं फेसबुक अकाउंट हे मॉनिटाईज करू शकता. कशी आपल्याला अर्निंग करता येईल, कसं आपण त्यावर काम करू, या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे. तर सगळ्यात आधी मी माझं फेसबुक फक्त अकाउंट बनवलं होतं, मी नव्हतं बनवलं, माझ्या हसबंडनी बनवून दिलं होतं. तर ते बोलले होते, तेव्हा मी मेकअप आर्टिस्ट होती, म्हणजे मी आहे आता पण, पण तेव्हा मी माझे फोटो व्हिडिओ पोस्ट करायची, तर मग ते कुठे करायचे, तर त्यासाठी मला त्यांनी एक फेसबुकचं अकाउंट ओपन करून दिलं होतं की तू तुझे व्हिडिओ किंवा फोटोज यावरती अपलोड करत जा. मग तसं मी माझं अकाउंट बनवलं आणि मग त्यानंतर मी त्यावर पोस्ट टाकत गेली. पण मग त्या टाईमला मला असं काहीच माहिती नव्हतं की यावर आपल्याला अर्निंग पण होते किंवा असं असं करता येते, फॉलोअर्स असतात, ह्या पेज असते, ह्या गोष्टी मला काहीच माहिती नव्हत्या त्या टाईमला. मग नंतर त्यावर मला 5000 फ्रेंड कंप्लीट झाले होते माझे. मग मी एक दिवस असा व्हिडिओ पाहिला की यावरून आपल्याला अर्निंग होते किंवा बऱ्याचशा लोकांचे असे व्हिडिओ यायचे, मी ते पाहायची, पण मग हे कसं होते आणि कोणाला विचारू, असं म्हणजे करता करता कोणाला विचारणार आहे, कोणाकडून माहिती घेणार आहे, कोण आपल्याला सांगणार आहे. माझ्या हसबंडला विचारलं, पण नीटसं त्यांना पण एवढं काही तेव्हा माहिती नव्हतं. मग मी यूट्यूबलाच असे व्हिडिओ पाहिले की कसं काय करायचं, म्हणजे कसं आपलं अर्निंग होईल वगैरे. तर यूट्यूबला व्हिडिओ पाहून मला असं कळालं की आपलं जे अकाउंट आहे, फेसबुक अकाउंट जे आहे आपलं, जिथे आपल्याला फ्रेंड्स आहे, फ्रेंड्स येतात, तर ते आपण कन्व्हर्ट करू शकतो आपल्या पेजमध्ये. तर त्या टायमिंगला मी ते केलेलं, माझे 5000 फ्रेंड्स कंप्लीट होते, तर मी ते कन्व्हर्ट केले फॉलोअर्समध्ये. त्यानंतर माझं पेज क्रिएट झालं आणि त्यानंतर मग मी त्यावर काम करत गेली की जसं की मी माझे स्वतःचे व्हिडिओ बनवले, कॉमेडी व्हिडिओ किंवा डान्सचे व्हिडिओ, असे मी लिपसिंग व्हिडिओ, असे भरपूर व्हिडिओ बनवले आणि मग मी त्यावरती अपलोड करत गेले. अपलोड करताना मी हा कधीच विचार नाही केला की व्ह्यूज किती येत आहे किंवा कमेंट काय येत आहे किंवा लाईक्स किती येत आहे, या गोष्टी मी पाहिल्याच नाही. कारण की मी असं ठरवलेलं होतं की मी खूप कमी म्हणजे व्ह्यूज यायचे, खूप कमी लाईक यायचे, मग मला असं वाटायचं की नाही नाही आपलं नाही होणार वगैरे असं. तर मग मी ठरवलं की नाही, मी ह्या गोष्टी पाहणारच नाही आहे, मी फक्त काम करणार आहे की करतच राहायचं, एक दिवस येईल की आपलं पण एखादा रील, एखादा व्हिडिओ व्हायरल जाईल आणि आपले पण म्हणजे होतील, ग्रो होतील. तर असं करता करता गेले 6 महिने मागचे मी कंटिन्यू त्यावर व्हिडिओ टाकत गेले आणि मग हळूहळू माझे व्हिडिओ व्हायरल व्हायला लागले आणि भरपूर अशी पब्लिसिटी पण मिळायला लागली. त्यानंतर मग मी विदर्भकर आहे, मग मी माझ्या व्हिडिओवर म्हणजे लिहायची की विदर्भकर आणि किंवा खामगावकर, मी खामगावला राहते, सो मी असं लिहायची. तर त्यानंतर आपल्या इकडचा जो भाग आहे तर इकडे बरेचसे लोक मला ओळखायला लागले आणि त्यानंतर मग मी आणखी छान छान व्हिडिओ बनवत गेले, आउटडोअर शूट करत गेले. आधी मी इंडोअर करायची, नंतर मग मी आउटडोअर शूटसुद्धा सुरू केले. यामध्ये माझ्या हसबंडनी मला खूप खूप म्हणजे खूप जास्त सपोर्ट केलेला आहे त्यांनी, because सगळं पॉसिबल झालेलं आहे त्यांच्यामुळे, कारण की त्यांचं पण स्टुडिओ आहे. तर मी त्यांना म्हणजे सांगायची की आपण आज एखादा व्हिडिओ बनवू, सो ते त्यांचं कधीतरी म्हणजे एखाद्या दिवशी काम सोडून मला माझ्यासोबत शूट करायला यायचे, माझं छान व्हिडिओ शूट करून द्यायचे किंवा माझ्यासोबत ते सुद्धा व्हिडिओमध्ये इन्व्हॉल्व व्हायचे. तर त्यांनी पण मला खूप छान सपोर्ट केलेला आहे. आणि मग फायनली व्हिडिओ माझे व्हायरल होत गेले होत गेले. तुम्ही जर एखाद्या गोष्टीवर काम करताय ना तर तुम्हाला ते कंटिन्यू करावं लागेल. जर तुम्हाला असं वाटत असेल ना की नाही माझं पण फेसबुक अकाउंट मॉनिटाईज झालेलं पाहिजे, तर त्यावर तुम्हाला कंटिन्यू काम करावं लागेल. तुम्ही जर असं करत असणार ना की नाही मी आज एक व्हिडिओ टाकते आणि नंतर मग 10 दिवसांनी एखादा बनवला तर टाकून देईल, असं नाही चालणार. माझे पण काही एकदमच एवढे फॉलोअर्स नाही झालेले आहे. कंटिन्युटी ही खूप महत्त्वाची आहे. तुम्ही कंटिन्यू व्हिडिओ अपलोड करा, रोज एखादा व्हिडिओ अपलोड करा. तुम्ही कसला पण व्हिडिओ अपलोड करू शकता, कुकिंगचा किंवा तुमच्या घरात तुम्ही जेव्हा जो तुमच्या मुलांसोबत टाईम स्पेंड करता तर त्यातला कुठलाही एखादा व्हिडिओ बनवा आणि तो तुम्ही अपलोड करा. एक दिवस तरी नक्कीच व्हिडिओ व्हायरल होतो जर तुम्ही कंटिन्यू टाकत असणार तर. तर अशा प्रकारे मी पण कंटिन्यू रोज व्हिडिओ टाकत गेले, स्टोरी टाकायचे, लाईव्हला यायचे बऱ्याच वेळा. तर मग असं करता करता फायनली माझे आता सध्या फेसबुकवरती 28 नाही काल 29,000 फॉलोअर कंप्लीट झालेले आहे. आणि गेल्या 6 दिवस आधीच मला रात्री 12 वाजेला मेसेज आला. म्हणजे असंच मी एकदम असं फेसबुक अकाउंट ओपन करून पाहिलं आणि तिथे मला मेसेज दिसला की your account monetise वगैरे. तर मी खूप खुश झाले की मी गेल्या किती दिवसापासून फक्त याच्यावर काम करत आहे, फक्त व्हिडिओ अपलोड करत आहे, पण आपल्याला याच्यावर अर्निंग अजून काहीच नाही आहे, फक्त आपण मेहनतच करत आहे. पण मी अशी हार कधीच नाही मानली की नाही नाही बस झालं आता, आता नाही करायचं, पैसे तर काही भेटत नाही आहे, उगीचच कशाला व्हिडिओ बनवायचे वगैरे असं मी काही नाही केलं. मी फक्त व्हिडिओ बनवत गेले. मला माहीत होतं की प्रयत्न जर केले तर एक दिवस आपलं पण होईल ग्रो. मी बाकीच्यांचे व्हिडिओ पाहायची, ते पण नेहमी सांगायचे की तुम्हाला कंटिन्यू व्हिडिओ टाकायचे आहे आणि तेच ऐकून मी व्हिडिओ टाकत गेले, टाकत गेले आणि फायनली माझं अकाउंट हे मॉनिटाईज झालं. रात्री 12 वाजेला मला मेसेज दिसला तो की तुमचं अकाउंट मॉनिटाईज झालेलं आहे म्हणून. मग खूप खूप छान वाटलं मला की किती किती महिने झाले मी कंटिन्यू त्यावर व्हिडिओ टाकते आणि कमेंट पण यायच्या, खूप कमेंट यायच्या, त्याच्यामध्ये काही निगेटिव्ह काही पॉझिटिव्ह, पण मी कधीच त्या गोष्टीकडे लक्ष नाही दिलं. आणि इतकी खुश होती ना की असं वाटत होतं की कोणाला सांगू आता की झालं म्हणून फायनली. कारण की आपण जेव्हा मेहनत करतो ना त्या एखाद्या गोष्टीवर तर इतकं इतकं छान वाटते की गेले किती महिन्यापासून मी व्हिडिओ बनवते आहे आणि फायनली आज तो दिवस आला की माझं अकाउंट मॉनिटाईज झालं. दुसऱ्यांची जेव्हा बघायची की एवढी अर्निंग झाली तेवढी अर्निंग झाली, तर असं मलाही वाटायचं की आपलंही काही ना काही व्हावं. मग फायनली मग 12 वाजेला तो कोणाला सांगू, माझे हसबंड झोपलेले होते. मग मी त्यांना उठवलं आणि त्यांना मेसेज दाखवला की अहो माझं अकाउंट मॉनिटाईज झालेलं आहे फेसबुकचं. ते पण खूप खुश झाले, कारण की त्यांनी पण बघितलेलं आहे की मी किती धडपड करते व्हिडिओसाठीच वगैरे, आणि त्यांनाही सगळ्या गोष्टी माहीत आहे की कंटिन्यू मी करतच आहे म्हणून त्यावरती काम. आणि मग अशा प्रकारे माझं फेसबुक अकाउंट मॉनिटाईज झालं आणि मला आता सध्या अर्निंग सुरू आहे त्यावरती. तुमच्या सगळ्यांचा खूप सपोर्ट होता त्यामुळे आणि माझ्या हसबंडचा पण खूप मला सपोर्ट होता, त्यामुळे हे पॉसिबल झालेलं आहे. सगळ्यांना बाजूला ठेवून त्यांनी मला खूप सपोर्ट केला की नाही नाही तू कर, होईल तुझ्याकडनी, बाकीचे पण करताय तर तुला पण जमेल, असं त्यांनी मला खूप मोटिवेट केलं. त्यामुळेच मी एवढे व्हिडिओ बनवू शकते आणि सगळ्या गोष्टी होऊ शकतात. आणि आज मला तुम्हाला सगळ्यांना सांगायला खूप आवडेल की आपल्याला $30 ही इन्कम झालेली आहे आपल्या फेसबुक अकाउंटवरनं. आणि गेल्या 6 महिन्यापासून इतका धडपडा करते मी, व्हिडिओ टाक, रील्स टाक, फोटो टाक, असं करत करत लोकं तर मला वेडी समजत असणार की बाई काय हिला कामं नाही का दुसरे काही. पण मला माहीत होतं की मी जर करेल ना, प्रयत्न करेल ना, तर देव मला एक दिवस नक्की फळ देणार आहे या गोष्टींचं. म्हणून मी खूप प्रयत्न केले सगळ्या गोष्टीसाठी की नाही मला आज रील शूट करायचं म्हणजे करायचंच, एनी how मला शूट करायचं म्हणजे करायचं, रील अपलोड करायचं म्हणजे करायचंच. अशा गोष्टी मी जर ठरवल्या ना, आपण जर ठरवलं ना की नाही हे करायचंच आहे, तर नक्की होणार आहे ते. मी पण करू शकते आणि तुम्ही सगळे करू शकता. आजपासून सुरुवात करा, छान छान व्हिडिओ बनवा. आणि तुम्हाला सांगते ना की खूप लोकं असे आहे की जे खूप छान पॉझिटिव्ह रिस्पॉन्स देतात व्हिडिओजला, आणि या जगात खूप निगेटिव्ह लोकं पण आहे जे तुम्हाला निगेटिव्ह कमेंट करतील, पण तुम्हाला अशा लोकांच्या नादी नाही लागायचं आहे. त्या गोष्टीला तुम्हाला इग्नोर करावंच लागेल, because एखादा माणूस जर पुढे जातो आहे, एखादी व्यक्ती जर पुढे जात आहे, तर मागे पाठीमागे जडणारे आणि बोलणारे भरपूर लोकं असतात. त्या सगळ्यांना तुम्हाला तिथेच सोडायचं आणि पुढे जायचं आहे. तुम्ही तुमचे प्रयत्न करत राहा.
बाकी लोकांच्या कमेंटकडे बिलकुल लक्ष देऊ नका, कारण की हे बोलणारच, यांचं कामच आहे बोलणं. ते स्वतःही काही करत नाही आणि दुसऱ्यांनाही काही करू देत नाही. सो त्या सगळ्या लोकांना इग्नोर करून मी पुढे निघालेली आहे आणि तुम्ही पण करू शकता. सो फायनली आज मला एवढा आनंदाचा दिवस माझा होता माझ्या लाईफमधला, मी तो सगळ्यांसोबत तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि नक्की शेअर करायला विसरू नका. आणि जर तुम्हाला माझ्या व्हिडिओपासून थोडं पण म्हणजे माहितीचं किंवा काही माहिती तुम्हाला माझी आवडली असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा आणि बिलकुल सबस्क्राईब करायला विसरू नका गाईज. आपल्या मराठी मुलीला सबस्क्राईब करून नक्की सपोर्ट करा. धन्यवाद.